Welcome back to my channel. आज आपल्या चॅनलवर जी रेंज टाकणार आहे ती आहे बनारसी सिल्कची आणि खरंच 50% ऑफमध्ये काढलेलं आहे हे, कारण आधी 3200च्या विकलेल्या आहे साड्या. प्युअर बनारसी आहे, प्लस त्याच्यावर आरी वर्कचं ब्लाऊज आहे, भरीव असलेला आहे. त्या दिवशी मी एक शर्ट घातलेला होता, त्यावर कमेंट म्हणून आज त्याची पूर्ण 4 कलरची मॅचिंग आहे. ती टाकायच्या आधी चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे तुम्हाला घरी बसल्या बसल्या छान छान साडीचं कलेक्शन पाहायला मिळणार, ऑफरसुद्धा मिळणार आणि कोणते पॅटर्न सुरू असतात हे ते सुद्धा पाहायला मिळणार. साड्या कशी बुक करायच्या नेहमी सांगितलेलं आहे. स्क्रीनवर जो नंबर येतो तोच व्हॉट्सअप नंबर, बुकिंग नंबर आहे. ऑनलाईन पेमेंट आहे. शिपिंग चार्ज लागतो 50 ते 60 रुपये आणि 5 ते 6 दिवसामध्ये साडी तुम्हाला त्या दिवशी दाखवलेलंच आहे. आणि हा आहे शेवाडी ग्रीन कलर. कलर इथे बघता इतकं सुंदर आहे आणि बनारसी सिल्क हा कपडा आहे. शाईन इथे तुम्हाला समजतच असेल लाईटमध्ये आणि डेला व्हिडिओ करते त्यामुळे लाईट इफेक्ट आपल्याकडे खूप नाही राहत. इथे बघता पदर एक पीस मी तुम्हाला ओपन करून दाखवते. त्या दिवशी सुद्धा एक पीस ओपन करून दाखवलेला आहे शॉर्टमध्ये, पण आता एक पीस पूर्ण ओपन करून दाखवते. ब्लाऊज वगैरे कपडा क्वालिटी पूर्ण समजवते, मग त्यातनं कलर दाखवते. फक्त 4 पीसची ही कलर्स मॅचिंग असणार आहे आपल्याकडे. इथे जरी सुद्धा बघता आणि प्युअर बनारसी असल्यामुळे इथे बघता तुम्ही पूर्ण जरी आतमधून. सर्वात आधी तुम्ही इथे ब्लाऊज बघू शकता, इतकं सुंदर ब्लाऊज आहे हा भरीव. हे बघा इथे पूर्ण हा स्लीव्हजचा दिलेला आहे आणि खूप मोठं कापड दिलेलं आहे, डिझाईन सुद्धा दिलेली आहे. म्हणजे छान तुमचं असं जसं पॅटर्न सुरू होतं लंब्या बाह्याचं किंवा एवढं पूर्ण आणि हेल्दी सुद्धा असाल, खूप मोठं कापड दिलेलं आहे. बघता इथे वर्क बघून घ्या, हेवी वर्क दिलेला आहे पूर्ण स्टोननी भरीव. आणि इथे गळा बघता तुम्ही, गळा सुद्धा छान साईजचा दिलेला आहे आणि तोही पूर्ण भरीव गळा आहे हा. 2 स्लीव्ह दिलेले आहेत आणि पूर्ण गळा इथे बघता खरंच खूप सुंदर दिलेला आहे. त्यानंतर इथे बघता तुम्ही पदर खूप सुंदर दिला आहे, हा भरीव जार आहे. इथे बघता तुम्ही आतमधून बनारसी सिल्क असल्यामुळे कपडा क्वालिटी याची खूप सुंदर असणार आहे. हा इथे पूर्ण भरीव तुमचा पदर येणार. काठ सुद्धा खूप छान आहेत. इथे बघता तुम्ही काठ सुद्धा खूप सुंदर आहे आणि बुट्टे बघू शकता इथे खूप छान दिलेले आहे. प्लस त्याच्यामध्ये मोराचं छोटंसं डिझाईन दिलेलं आहे आणि खूप सुंदर पद्धतीने हे बुट्टे दिलेले आहेत. इथे पूर्ण भरीव असं असणार आहे हे आणि पूर्ण साडीभर ही बुट्टे आहेत. बॉर्डर सुद्धा खूप छान आहे.
पीस मी तुम्हाला पूर्ण ओपन करून दाखवलेला आहे आणि त्या दिवशी जो हा शॉर्टमध्ये टाकलेला कलर होता, प्युअर मोरपंखी कलर, जो मोराचा कलर असतो आपला आकाशी कलरमधला, तो शेड आहे हा पीस. आता तुम्हाला एक मी ओपन करून दाखवलं, त्यामुळे कपडा क्वालिटी, त्याचं डिझाईन समजलं असेल. याच्यासुद्धा ब्लाऊज तसंच येणार, पदरसुद्धा तसाच येणार, फक्त कलर याचा हा आहे. आणि हा झाला आपला रामा कलर, रामा ग्रीन कलर. याचा सुद्धा ब्लाऊज तसाच येणार, पूर्ण भरीव साडी येणार. खूप सुंदर पीस आहे हा सुद्धा, कलर खूप छान आहे. इथे बघता रामा कलर येणार हा, तो प्युअर मोरपंखी आहे आणि हा रामा कलरची मॅचिंग येणार. एक इथे बघता हा सुद्धा राणी कलर आहे. राणी कलर तर एव्हरग्रीन आहे, सदाबहार आणि खूप सुंदर दिसणारा हा कलर आहे. एकदम रिच लुक देणारा मोरपंखी कलर आहे हा. खूप सुंदर कलर आहे हा, खरंच एकदम गोड कलर आहे. बुट्टे पूर्ण भरीव आहे.